नमस्कार. जय Jijau. आंतरराष्ट्रीय Jijau ब्रिगेडच्या International jijau warrior या यूट्यूब चॅनलवर मी जिजाऊंची लेक या कार्यक्रमामध्ये आजच्या नवदुर्गा यामध्ये अहिल्याबाई होळकर या महानायिकेची भूमिका करीत आहे. माझे नाव स्वराली रवींद्र गुजर. मी वर्ग 6 मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्री भाऊसाहेब पोटे विद्यालय, अकोट. मला मार्गदर्शन माझ्या वर्ग शिक्षिका सुहासिनी कांगुडकर मॅम करीत आहेत. संस्थेचे नाव श्री छत्रपती शाहू शिक्षण संस्था. संस्थेचालिकेचे नाव प्राध्यापिका डॉक्टर मेघनाताई पोटे मॅडम. मी आज अहिल्याबाई होळकर यांची वेशभूषा केलेली आहे. मी याआधी झाशीची राणी, काश्मीरी मुलगी, राधा अशा भूमिका केलेल्या आहे. झाशीच्या राणी भूमिकेमध्ये मला प्रथम क्रमांक आणि काश्मीरी मुलगीमध्ये मला द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. आम्ही सत्ताधारी होतो, पण सत्तेच्या चढावरील नव्हतो. आम्ही राजकारणी होतो, पण सिंहासनावरील नव्हतो. आम्ही पेशाशी निष्ठावंत होतो, पेशामुळे नतमस्तक नाही. अन्न, कर्म, धर्म आणि शिस्तीचे मंगलध्वनी भारतखंडाच्या दशदिशात उमटतील, मंदिरा मंदिरात फुलतील. 18व्या शतकाच्या मराठ्यांच्या इतिहासात आम्ही अजूनही सुवर्ण पदकावर सूर्यासारखे झळकत आहोत. माझा न्याय हा सर्वांसाठी सारखा. माझ्या मुलाच्या रथाखाली येऊन एका गायीचे वासरू मरण पावले. त्यावेळी त्याला मृत्यूदंड देणारी मीच ती आई म्हणजे अहिल्याबाई होळकर. होय, मीच ती आई म्हणजे अहिल्याबाई होळकर. एक स्त्री असूनही 28 वर्ष राज्यकारभार चालवला. एक स्त्री असूनही 28 वर्ष राज्यकारभार चालवला. हजारो वर्षांच्या स्त्रियांची गुलामगिरी मोडून काढली. राजकीय गुलामगिरी मोडून काढली. राजकीय गुलामगिरी मोडून काढली. एका सुभेदाराने केलेले राज्य म्हणजे होळकरांचे इंदोरी राज्य. एका सुभेदाराने केलेले राज्य म्हणजे होळकरांचे इंदोरी राज्य. आमची सत्ता मालवा, उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र या देशांमध्ये विखुरलेली होती. त्यावेळी शत्रूला वाटले, हे एक स्त्री असूनही राज्यकारभार कसा सांभाळेल, म्हणून शत्रूंनी आमच्याशी लढायचे ठरवले. आम्हाला हे कळताच आम्ही त्यांना पत्र लिहिले. त्या पत्रामध्ये सांगितले, जर तुम्हाला आमच्याशी लढायचं असेल तर खुशाल लढा, आम्ही तयारच आहोत. पण लक्षात घ्या, आम्ही पुरुषांसोबत स्त्रियांचीही सेना तयार केलेली आहे. जर तुम्ही स्त्रियांच्या हातून पराभूत झाले तर लक्षात घ्या, लक्षात घ्या इतिहास काय म्हणेल. हे पत्र वाचताच पेशव्यांनी माघार घेतली व अशा प्रकारे आम्ही युद्ध न करता, मैदानावर रक्त न सांडवता विजय मिळवला.
बेटी हूँ इस माटी की, है मुझ में ये लगन, अक्षरों के पर लगाकर छू लूंगी ये गगन. बेटी हूँ इस माटी की, है मुझ में ये लगन, अक्षरों के पर लगाकर छू लूंगी ये गगन. सही दिशा सही शिक्षा देंगी मुझे हौसला, अपने दम पर हर कदम पर कर लूंगी मैं फैसला. देवी राज माता से अहिल्या बनी लोक माता, देवी राज माता से अहिल्या बनी लोक माता. बेटी सीखेंगी कल का भविष्य लिखेंगी, बेटी सीखेंगी कल का भविष्य लिखेंगी. जंजीर नहीं पायल मेरी, चूड़ी नहीं बेड़िया, जंजीर नहीं पायल मेरी, चूड़ी नहीं बेड़िया. लाग कर दहलीज सफलता की सीढ़ियाँ, लाग कर दहलीज चली सफलता की सीढ़ियाँ. काबिलियत मुझ में है हर हुनर हर राह की, काबिलियत मुझ में है हर हुनर हर राह की. है जुनून की बदल पाएंगी नींव कल के समाज की, है जुनून की बदल पाएंगी नींव कल के समाज की. बेटी सीखेंगी कल का भविष्य लिखेंगी, बेटी सीखेंगी कल का भविष्य लिखेंगी. यही है मेरा नारा, यही है मेरा नारा. जय हिंद, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.